आज राज्य मंत्रिमंडळाने आपलं जे महात्मा फुले अनारोग्य योजना आहे या योजनेच्या अंतर्गत तेराशे आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून तेवीसशे नव्याण्णव म्हणजे चोवीसशे आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे चोवीसशे म्हणजे तेवीसशे नव्याण्णव आजाराकरता पाच लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये चिन्नीत आजारांमध्ये दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे या सोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत ते आता नवीन रेटने म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे त्यामुळे देण्याचा निर्णय केला त्यामुळे हॉस्पिटलची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोर गरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे